नमस्कार सर्वांना. तीन तारखेपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कोणते शुभ रंग जे आहेत जे आपण परिधान करायचे आहेत आणि ते शुभ रंग त्या त्या दिवशी त्या त्या माळेला आपण घातल्याने आपल्याला काय लाभ होणार आहे, आपल्या आयुष्यामध्ये त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे हे आपण बघूया. पहिल्या दिवशी पहिली माळ म्हणजे तीन ऑक्टोबरचा शुभ रंग आहे पिवळा. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे. दुसरा दिवस दुसरी माळ चार ऑक्टोबरला शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता व स्थिरतेची भावना निर्माण करते. तिसरी माळ दिवस तिसरा पाच ऑक्टोबर रंग आहे राखाडी. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. दिवस चौथा, चौथी माळ सहा ऑक्टोबर रोजी रंग आहे नारंगी. नारंगी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. पाचवा दिवस पाचवी माळ सात ऑक्टोबरला रंग आहे पांढरा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचा समानार्थी आहे. दिवस सहावा, सहावी माळ आठ ऑक्टोबरला रंग आहे लाल. मंगळवारी नवरात्र उत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. दिवस सातवा, सातवी माळ नऊ ऑक्टोबर रंग आहे निळा. बुधवारी नवरात्र उत्सवादरम्यान निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. दहा ऑक्टोबर दिवस आठवा, माळ आठवी, रंग आहे गुलाबी. या दिवशी गुलाबी रंग निवडा. गुलाबी रंग सर्वात्रिक प्रेम, आपुलकी आणि सौहार्दाचे प्रतीक आहे. अकरा ऑक्टोबर रंग आहे जांभळा. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. तर नऊ दिवसांचे नवरात्रीचे हे आहेत नऊ शुभ रंग. पण यापैकी तुमच्याकडे जर कोणते रंग नसतील, जे रंग आहेत ते आपण घालू शकतो.